सुप्रभात मित्रांनो, मी आहे आपल्या सर्वांचा मित्र Happy Rider Adventure. सुप्रभात दोस्तों, मैं हूं आप सभी का दोस्त Happy Rider Adventure. आप सभी में विराजित अंतरात्मा को मेरा सप्रेम नमस्कार. दोस्तों, नया साल शुरू हो गया है. आज है दो जनवरी. हमें बहुत सारा इसमें संकल्प करना है. बहुत लोगों ने शुरुआत भी कर दी है. मित्रांनो, आज आहे दोन जानेवारी. आपल्या बऱ्याच मित्रमंडळींनी नवीन वर्षाची सुरुवात दमदार केलेली आहे. नवीन वर्षाचे संकल्पसुद्धा केलेले आहेत. खूप आनंदाची गोष्ट आहे. आपण काय संकल्प केला कृपया व्हिडिओमध्ये कळवा, कॉमेंट्समध्ये सांगा नक्कीच. मला माहिती आहे प्रत्येकाने काही ना काही खूप छान संकल्प केलेला असेल आणि असा संकल्प आपण इतरांनाही काही मार्गदर्शक होऊ शकेल का ते पाहूया. हे नक्षत्र टावर आहे बारा माळ्याचं. त्याच्या टॉप फ्लोअरला सोलर पॅड इन्स्टॉल केलेले आहेत. त्यामुळे सोलर ऊर्जेमुळे बरीचशी बचत होते. जिन्याचे लाईट वगैरे त्याच्यातनं ऑपरेट होतात. सूर्यप्रकाश चालू झाला की सोलर पॅनमुळे पॅ पॅनल्समुळे ते चार्जिंग होतं आहे. दिवसभरात लाईटची गरज नसते, त्यामुळे ते ॲटो कट ऑफ होऊन जिन्यातले लाईट बंद होतात. संध्याकाळ झाली की त्या स्टोरेज इमा स्टोरेज बॅटऱ्यांमुळे संध्याकाळची वेळ झाली, काळोख पडला की जिन्यांमध्ये स्वयंचलित लाईट चालू होतात. म्हणजे ॲटोमॅटिकली ते जे जिने आहेत ते पूर्णपणे प्रकाशित होतात. सोलर पॅनलचा हा सुद्धा एक मोठा फायदा आहे. अपारंपरिक ऊर्जा स्रोत शासनाने सुद्धा याची खूपच वाहवा केलेली आहे. शासन शासन पुरस् पुरस्कृत अशा खूप साऱ्या योजना आहेत की ज्याचा आम्ही वापर करून घेतला पाहिजे. बघा, बाजूच्या सोसायटीवर कसे पत्र्याची शेड केलेली आहे. त्याचे एक फायदे आहेत की जो टॉप फ्लोअर आहे, सर्वात वरचा माळा आहे, त्याला एक सावली मिळते आणि सावलीमुळे काय होतं, स्लॅबला जे क्रॅक येतात आणि पावसाळ्यात जे लिकेजचे प्रॉब्लेम होतात ते होत नाहीत.
आणि दुसरा सगळ्यात महत्त्वाचा फायदा, टॉप फ्लोअरला सर्वात जास्त ऊन लागतं, त्यामुळे टॉप फ्लोअरचा स्लॅब अतिशय तापतो. टॉप फ्लोअरला राहणारे जे मंडळी आहेत त्यांना अतिशय गरमीचा त्रास होतो, उन्हाचा खूप त्रास होतो. अशामुळे आपण जर जी ही शेड लावलेली आहे त्या शेडमुळे काय होणार, सावली मिळते आणि स्लॅबचंही नुकसान वाचतं आणि कुलिंग चांगलं राहतं, बऱ्यापैकी कुलिंग राहतं, टेम्परेचर बऱ्यापैकी कंट्रोल होतं. बघा आता हे वर हा टॉप फ्लोअर आहे आणि वरती पत्रा आहे आणि मध्ये गॅप आहे. त्या व्हेंटिलेशनमुळे, एअर सर्क्युलेशनमुळे थंडावा बऱ्यापैकी मेंटेन राहतो. नैसर्गिक कुलिंगला पण मदत होते. आमच्या बऱ्याच सोसायट्यांमध्ये हा टेरेसवर पत्रा टाकण्याचा जो प्रोजेक्ट आहे तो घेतलेला आहे सर्वांनी. आणि पावसावरून पावसाचं जे पाणी येतं त्याच्यासाठी एक वे वेगळी पाय त्यांनी एक पन्हाळ बनवलेला आहे आणि ते पाणी पूर्णपणे खाली ग्राउंड फ्लोअरला आणून वॉटर हार्वेस्टिंगचा प्लॅनसुद्धा बनवलेला आहे. म्हणजे ते पाणी वेस्टेज न करता ते पाणी खालील शोष खड्ड्यात टाकून ते पाणी जमिनीत मुरवण्यात येतं. छोटीशी आयडिया आहे पण फार महत्त्वाची आहे. शहरी वाहतूकमध्ये एस टी महामंडळ, Lalpari, B S T bus, M B M टीची बस, टी एम टीची बस, एन एम एम टीची बस या प्रकारच्या बहुत साऱ्या वाहतूक व्यवस्था, सार्वजनिक वाहतूक व्यवस्था आमच्याकडे उपलब्ध आहे. त्याप्रमाणे खाजगी वाहतूकसुद्धा उपलब्ध आहे. Taxi, private vehicles, two wheeler, three wheeler, four wheeler भरपूर प्रमाणात इथे वाहत असतात. त्याप्रमाणे गुड्स व्हेकल्सचे सुद्धा भरपूर संख्या आहे. ट्रक, टेम्पो, ऑटोरिक्षा भरपूर इथे उपलब्ध आहेत. वाहतुकीमुळेच प्रगती होते, कारण बघा दळणवळण हे फार महत्त्वाचं आहे. दळणवळण रस्त्यावरचं, दळणवळण समुद्रमार्गे, दळणवळण हवेतलं.
दळणवळण पाण्यातलं आणि दळणवळण ऑन एअर हे अतिशय महत्त्वाचं आहे. प्रकार जरी वेगवेगळे असले तरी सर्वांचा उद्देश एक आहे, प्रगती, प्रगती आणि प्रगती. सकाळची वेळ आहे आणि साडेआठ वाजता आमच्याकडे पाणी सोडलं जातं सोसायटीचं. सव सव्वा नऊपर्यंत पाण्याचं कॉक बंद केला जातो. आणि आमचा हा मित्र बघा पाण्याचं नियोजन करत आहे. अंडरग्राऊंड टाकीतलं जे स्टोरेज आहे ते आपण ओव्हरहेड टाकीतनं जमा करतो आणि सकाळी हे पाणी आपला पूर्ण सोसायटीला पुरवलं जातं. Thank you, bye.